बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील भातसा नदी येथे आंघोळीसाठी व कपडे धुण्यासाठी गेलेल्या तीन जणांचा पाण्यात बुडून मृत्यू. आज दुपारच्या सुमारास शहापूर तालुक्यातील आश्रमशाळा जवळील बत्तीस एकर या ठिकाणी कपडे धुण्यासाठी गेले असताना एकाच नातेसंबंधातील तीन व्यक्तींचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यामध्ये चेरपोली ग्रामपंचायत हद्दीत राहणारे लक्ष्मी दत्तात्रय पाटील वय पन्नास, त्यांचा मुलगा धीरज दत्तात्रय पाटील वय वर्ष सतरा, तसेच वाफे येथे राहणारी वनिता सुदर्शन शेळके वय वर्ष तेहतीस यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शहापूर पोलीस स्टेशन व जीवरक्षक टीम सदस्य यांनी घटनास्थळी पोहोचून पोलिसांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे नेण्यात आले आहेत. घटनेतील दोन्ही मृतांचे कुटुंब प्रमुख हे शहापूर तालुक्यातील रिक्षा चालक असून या घटनेमुळे वाफे गोठेघर व शहापूर तालुक्यात शोकाकुळ वातावरण झाले आहे.